मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनच तापत असल्याचे पाहायला मिळत आहे. दौंड तालुक्यातील तरुणांची पुन्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला आहे. राजाभाऊ तांबे यांनी पुन्हा तरुणांची मजबूत फळी निर्माण करण्याची तयारी केली आहे. दौंड तहसील कार्यालयात मराठा आरक्षणासंदर्भात विविध मागण्यांचे निवेदन देताच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊन राजाभाऊ तांबे यांनी निवेदन दिले आहे.
झालं, मनोज दादा बिन अन्ना पाण्याचं त्या ठिकाणी बसलेले आहे. त्यांच्या पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही. आज मनोज दादांना बाहेर उतरत असताना चक्कर येऊन पडलेली आहे. त्यांची हालत अतिशय खराब झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांना मी हात जोडून एक मराठा म्हणून विनंती करतो की लवकरात लवकर या विषयाचा तोडगा करावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा. नाहीतर महाराष्ट्रातला मराठा समाजातला प्रत्येक तरुण हा पेट्रोलने भिजलेला कोळसा आहे. ह्याला जर आग लागली तर असा विस्फोट होईल की न बजेगी बाज न बजेगी बासरी अशी अवस्था तुमची होईल. त्याच्यासाठी सर्व मुख्यमंत्री साहेब, उपमुख्य साहेब यांनी या गोष्टीची दखल घेऊन मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या लवकरात लवकर 2 दिवसाच्या आत मार्गी लावाव्या. अन्यथा आम्ही उद्या सकाळी आपल्याला भेटण्यासाठी, निवेदन देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने मुंबईला येत आहोत. आणि तिथं जर येऊन आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या बहिणींना तुम्ही लाडकी बहीण योजना राबवली आहे त्याच लाडकी बहिणीचे सगळे दाजी उद्या रुमणी घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे मी एक मराठा युवक म्हणून छातीठोकपणाने सांगतो.
उद्या सकाळी 11.